जसं मी नेहमी सांगतो, मी जर पक्ष सोडला असता तर लोक थुंकले असते माझ्यावर, थुंकल्यावर. आपण एवढं बोलून गेलेलो आहोत धर्मांधतेविषयी. असं बघायला गेलं भगवा रंग हा कुणा एकाचा मालकीचा नाहीच आहे. भगवा रंग हा खरा आला वारकरी पंथात नाही, तो त्यागाची निशाणी, शौर्याची निशाणी. पण हा देश विविधतेने भरलाय, नटलाय, सजलाय आणि हे असं एक प्रसार माध्यम आहे जे गावागावात आहे. असं असताना त्याचा एकतर्फी रंग करणं हे चुकीचं आहे. जो होता तो काय वाईट होता का? त्याच्यात काय वाईट होतं यांनी दाखवलं असतं तर अख्ख्या भारताने मान्य केलं असतं. हे अचानक लपून लपून त्याचा रंग बदलायचा, पण हे कारण नसताना उगाच विवाद निर्माण करायचे आणि शेवटी ते सगळं हिंदू मुसलमान हिंदू मुसलमानावर घेऊन जायचं. बोलण्यासारखं काय आहे काय त्यांच्याकडे? महागाईबद्दल काही बोलू शकत नाहीत, इलेक्टोरल बॉन्ड्सच्या चोऱ्यांबद्दल काही बोलू शकत नाही, बेरोजगारीबद्दल काही बोलू शकत नाही, चायना किती आतमध्ये घुसली आहे त्याच्याबद्दल बोलू शकत नाही, पेट्रोलच्या वाढलेल्या भावाबद्दल बोलू शकत नाही, राज्य आणि केंद्रामधले बिघडलेले संबंध त्याच्याबद्दल बोलू शकत नाही. त्याच्यावरती मोठी कमिटी होती सरकारी कमिशन म्हणून, त्यांनी आखून दिलेले आहेत काही नियम आणि कायदे की ह्याच्या बाहेर तुम्ही जायचं नाही. आम्ही कुठलेच कायदे मानत नाही. राज्याला अक्षरशः पिळून टाकलंय. जीएसटी आम्ही राज्याला परत करू, कुठे येते जीएसटी परत? राज्याचं कंबरडं मोडलंय. महाराष्ट्राचा विचार करा, महाराष्ट्रावरती 2 लाख कोटी रुपये या मागच्या 2.5 वर्षात यांनी कर्जबाजारी करून टाकलं. आधी कर्ज होतच, पण अजितदादा आणि सगळ्यांच्या कृपेमुळे पहिल्यांदा 17,000, नंतर 44,000, नंतर 55,000 आणि आता काहीतरी हजार दिले. हे आणणार कुठून नव्हते पैसे? अर्थसंकल्पामध्ये ज्या तरतुदी केल्या आहेत त्या तरतुदी तुम्ही आणणार कुठनं? जेव्हा तुमचा तुटीचा अर्थसंकल्प आहे तेव्हा तुटीत तूट, तुटीत तूट, तुटीत तूट, maharashtra तुटून जाईल. मला माहिती आहे छगन भुजबळ यांचा अजित पवारांबद्दल काय भावना आहे.
लोकसभा.
आम्ही त्या पक्षात दिवस काढले, आमचे संबंध होते. मला त्यांच्या त्या दोघांचे संबंध किती मधुर आहे हे मला व्यवस्थित माहिती आहे. आता त्याच्याबद्दल
सर, भविष्यामध्ये काही नेते म्हणजे पवारसाहेबांच्या संपर्कात असून महायुतीतले तुमच्याकडे येणार असं म्हटलं जाते.
जर येतील तेव्हा येतील, त्याची चर्चा आज कशाला करता?
सर, मिलिंद देवराने सांगितलेलं आहे की काँग्रेसनी केवळ शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचा उपयोग मतदानासाठी केलेला आहे. काय सांगाल या संदर्भात?
काँग्रेसने
मिलिंद देवरा म्हटले.
त्यांचे वडील किती दिवस काँग्रेसचे अध्यक्ष होते त्यांना माहित, त्यांना विचार जरा कधी. मुरलीभाई हे किती कट्टर काँग्रेसी होते हे त्याच्या त्या मिलिंद देवराला विचारा ना. दोनदा लोकसभेवर जाताना त्यालाही दिसलं नाही कधी. असं आहे की बाजू पलटल्यावरती शब्द बदलावे लागतात, काय करणार, त्यांना इलाज नसतो. पण ते हे विसरतात की सोशल मीडियाचं जग आहे, तुम्ही जरा बोललात की मागचं तुमचं एक भाषण बाहेर येतं. जसं मी नेहमी सांगतो, मी जर पक्ष सोडला असता तर लोक थुंकले असते माझ्यावर, थुंकल्यावर. आपण एवढं बोलून गेलेलो आहोत धर्मांधतेविषयी की भले आपल्याला काही नाही मिळालं तरी चालेल, खुर्ची नको, काही नको, काही नको, काही नको, पण निदान लोक थुंकणार तर नाहीत ना चेहऱ्यावरती. आज जसे लोक बोलतायत, शिव्या घालतायत पक्ष सोडणाऱ्यांना, पक्ष तोडणाऱ्यांना, त्याशिवाय आम्हाला तर बसत नाहीत ना. सुख त्याच्यात आहे की सन्मानाने 10 माणसं असतील तरी ताकदीने आम्ही त्यांच्यासमोर जाऊ शकतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.